नमस्कार, आम्ही आता नमस्कार
नमस्कार, आता आम्ही आलोय. आम्ही सोनगिरी किल्ल्याला.
समज.
खतरनाक ट्रेक आहे. कुठे कुठे काही काही ठिकाणी कापलं पण आहे आणि मच्छर आहेत, खूप मच्छर चावतात. ओडोमॉस लावून येत जावा. आम्ही
मला इथं कापले बघ. अरे कुठे अरे.
काय बघतोय?
ते ग्रीन वाला गांडूळ दाखवते.
गांडूळ आहे का साप आहे मग?
नाही रे, छोटस आहे ते.
लेडी.
त्याच्यावर आहे रे, पाल्यावरती आहे ते.
नाही नाही, कॅटरपिलर.
कुठे?
कॅटरपिलर. अरे खालून खाली आहे.
हे बघ, किडा दाखवते रे ती.
हा किडा कुठून दिसला तिला? नमस्कार, आता आम्ही आलेलो आहे सोनगिरी किल्ल्याला. 23वा फोर्ट, सीझन 2 मधला 11वा फोर्ट, जून महिन्याचा फोर्ट आहे. आम्ही जो ऑगस्ट महिन्यात करतोय. तर
तुम्ही येऊच नका, तुम्ही इथे येऊच नका.
या इथे,
तुम्ही बिलकुल नका या. खूप चांगला ट्रेक नाही बिलकुल.
या इथे, पण पावसाळा संपल्यावर या, पावसाळा संपल्यावर या.
नको येऊ, नको. हा, पावसाळा संपल्यावर.
तर बघा, मस्त सोनगिरी किल्ला.
आणि ट्रेक वरून आरामात या. जेव्हा रेड लाईट असते तेव्हा मग ट्रेन नाही येणार, आणि जेव्हा येलो लाईट असते तर ट्रेन येते, मग साईडच्या ट्रॅक वर जायचं, नाहीतर मग ट्रेन ठोकती.
येऊ नका.
एंड करणार आहे.
तर शेवटी अडीच तास, अडीच तास, हा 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 अडीच तास.
आणि बघा, एवढं धुकं आहे. बघा. आता आम्ही टॉप वर पोहोचलो आहे.
तर आम्ही अडीच तास, थांब थांब थांब, अडीच तासाची तंगडतोड करून आम्ही आता शेवटी शेवटी पोहोचलेलो आहे किल्ल्याच्या टॉपवरती.
खातोय.
मुंबईवरून तुम्ही कधी खोपोलीला लोकलने किंवा पुण्याला ट्रेनने गेलाय का? तिथे एक Palasdari नावाचं स्टेशन लागतं कर्जतच्या पुढे. त्या Palasdari स्टेशनच्या पुढेच तुम्हाला एक डोंगर दिसतो, तोच डोंगर म्हणजे सोनगिरीचा किल्ला. आणि मग त्या सोनगिरी किल्ल्याच्या दिशेने पटरीवरून अर्धा तास चाललं की एक डावीकडे एक पायवाट लागते आणि ती जंगलात घुसते आणि मग तिथूनच सोनगिरी किल्ल्याचा ट्रेक चालू होतो. पावसाळ्यामुळे इथे गवत एवढं वाढलेलं आहे की त्याच्यामधून वाट काढत काढत जायचं आणि त्याच्यानंतर एवढे मच्छर आहेत त्याच्यापासून वाचत वाचत आपण सोनगिरीच्या किल्ल्यावरती येतो. मच्छरांचा त्रास सोडला तर हे बघा, असे छान पायवाटही दिसते, छान फुलंही दिसतात चालताना. ह्या किल्ल्याची तशी जास्त माहिती उपलब्ध नाही आहे आणि इतिहासातही ह्या किल्ल्याची जास्त काही नोंद नाही आहे किंवा युद्धामध्ये वगैरे ह्या किल्ल्याचा कुठे उपयोग झालेला होता. तर ह्या किल्ल्याचा जास्त करून फायदा आणि टेहळणीसाठीच होत असणार आहे. तर चला जाऊयात सोनगिरी किल्ल्यावर, जो आहे खोपोलीच्या जवळच. Palasdari स्टेशनपासून इथं जायचं असतं. मुख्य आकर्षण म्हणजे पटरीवरून चालत यायचं इथे अर्धा तास. तर let's go Songiri किल्ला.
हॅलो गाईज, आता आम्ही ट्रेक कंप्लीट केलं आणि बघा कसं झालंय.
हे बघा आमचे बोट आणि मागे बघा ट्रेन आली आहे.
आणि बघा शूज बघा, आणि पाय बघा, पाय पाय बघा.
आणि मागे बघा, मागे मागे बघा कसली ट्रेन आली आमच्या.
आणि गाईज, आम्हाला खूप वेळ लागलाय कारण की आम्ही फोटो काढत होतो आणि वरती एक तास थांबलेलो आणि आणि खूप एवढे माती लागली कारण की खूप ग्रास होते तिथं.
अरे ट्रेनमुळे एवढा
हा, खूप माती पण होती, फिसल पण होत. आणि येताना खूप मजा येते, पण जाताना मजा नाही, येताना खूप मजा येते.
मच्छी येते. महेश काका खूप वेळा पडला बोल ना, नुसता धड पडला,
हा, खूप मजा. महेश काका खूप वेळा पडला आणि तीन उंगली त्याची इंजर्ड झाले आहे अशा प्रकारे.
इंजर्ड झाला. कुठं?
Good morning. आम्ही चालू केलेलं आहे माझी जर्नी. म्हणजे मी आता निघालेलो आहे आणि पोचलेलो आहे महेशच्या घराच्या इकडे. महेशची वाट बघतोय. आलेला आहे महेश पण
हाय, गुड मॉर्निंग.
आणि कोमल पण बसलेली आहे मागे. तर आता चला, आता जाऊयात आपण रिया रेयांशला पिक करायला. रिया रेयांश मामाकडे आहेत त्यांच्या, मग आता रिया रेयांशला पिक करूयात. आधी 4:30 वाजता निघायचा प्लॅन केला होता, पण किल्ला तसा जवळच आहे, 1.5 तासाचाच रस्ता आहे, म्हणून आम्ही अर्धा तास उशीर केला आणि 5 वाजता निघालेलो आहे. हे आणि आलेले आहेत रिया, शिवांश आणि रेयांश. का आता काय बोलू नकोस.
हाय हाय
हाय हाय, फक्त हाय हाय. दे ती गाडीची चावी.
काम कुठले मला
चौकला पोहोचलोय आता आणि चौकवरती इथे आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता केल्यामुळे पिल्लं एकदम एनर्जीमध्ये आहेत. त्यांना बाहेरची हवा पण लागते. AC बंद केलेला आहे, खिडक्या उघडलेल्या आहेत, छान हवेचा एन्जॉय करतायत. सकाळ सकाळचं मस्त धुकं पसरलेलं आहे. महेश व्हिडिओ काढतोय सगळे. आणि हा समोर जो डोंगर दिसतोय तो सोनगिरी किल्ला. गाडी फसली आहे का? नाही नाही, गाडी फसलेली नाहीये, तर गाडी पार्क केलेली आहे. हा सोनगिरीचा किल्ला आणि इथेच Palasdari स्टेशन आहे, तर गाडी इथेच पार्क केली आहे. हे इथे Palasdari स्टेशन आहे. हा रस्ता खोपोलीला जातो, सॉरी ट्रेन ट्रॅक. आणि आता आम्ही ह्या इथे एक्सप्रेसवेच्या ट्रॅकला आलोय, इथून चालत चाललोय. हे आता आम्ही Palasdari स्टेशनवरून निघालोय आणि सोनगिरीचा ट्रेक चालू केलेला आहे. सध्या आम्हाला स्ट्रेट चालायचं ह्या ट्रॅकवरून. हा मागे जो दिसतोय तो Songiri fort आहे, तिथपर्यंत जायचंय. ऍक्च्युली ह्याला दोन रस्ते आहेत. एक Palasdari स्टेशनवरून ह्या ट्रॅकने जाऊ शकतो रेल्वे ट्रॅकवरून, आणि दुसरा एक आहे नेवाळी गावातनं. पण ते नेवाळी गावातनं जाण्यासाठी आपल्याला खूप पूर्ण कर्जतला वळसा वगैरे घालून जावं लागतं, जर का तुम्ही खोपोली कर्जत त्या पनवेलवरून येणार असाल तर. त्याच्यामुळे मग आम्ही इथे पळसदरीलाच गाडी लावली आणि इथून चालायला सुरुवात केली आहे.
चालत चाललोय आम्ही ट्रॅक वरून.
आम्ही ट्रॅक वरनं चाललोय.
ते बाबा दाखव ट्रॅकला.
बाबा पहिल्यांदा आणि
हे बघ.
दाखव.
आणि आम्ही ट्रेन मग हे बघा.
आणि
आणि शिवांजीला हे खूप रिस्की वाटत होतं. शिवांजी बोलत होता हे खूप रिस्की आहे रे आज, पण नंतर आम्ही सांगितलं हे रिस्की नाहीये. मग जेव्हा ट्रेन आली ना तेव्हा शिवांजी जेव्हा ट्रेन आली आणि त्याचा आवाज आला ना, शिवांजीनी कसं केलं सांगू का? हे बघ, शिवांजी असा होता, शिवांजी असा होता.
हे बघा, इथे आता आम्ही आलेलो आहे. इथे मागे टनेल आहे आणि हा आहे 104 122. तिथूनच आतमध्ये जायला असा रस्ता आहे.
एवढा खूप पतला रस्ता आहे.
इथून ह्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला की वरचा रस्ता घ्यायचा आहे आतमध्ये पायवाट सुरू झाल्यावरती.
हे बघ ते काका
जवळपास अर्धा तास आम्ही चाललोय ट्रॅकवरून. सध्या तरी असे मार्क केलेले आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, हे गवळीची फुलं आहेत ही. आम्हाला पण आज कळलं. त्या चेकपोस्टला जे गार्ड बसले होते त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि हे बघा, असे ठिकठिकाणी मार्क्स आहेत किल्ले सोनगिरी, त्यांनी जाऊ शकतो आपण.
हळूहळू चला रे, उगाच ते परत खालती येते. चला चला चला, मी आहे, चला चला चला, थांबू नका, मच्छर चावतील आपल्याला.
इथे एका ठिकाणी दोन फाटे फुटले होते आणि तिथेच नेमका बोर्ड नाही आहे की कुठे आहे किल्ला. तर आम्ही उजवीकडचा रस्ता घेतलेला आहे आणि उजवीकडनं वर चाललेलो आहे. होपफुली रस्ता बरोबर आहे आणि कुठेतरी आम्हाला एक बोर्ड दिसावा अशी अपेक्षा आहे.
हाय बाबा.
मशरूम्स असतात हे, हे असे कुत्रे पावसाळ्यात असे येतात हे.
अरे झाडे मला नाही दिसत.
खाली बघ, खाली बघ.
अरे हळू शिवाय, चल चल, काय नाही, चल.
आलो आपण. काय कसला होता हे?
तर बरोबर रस्त्याला आहोत. इथे बघा कोणीतरी प्लॅस्टिकची बाटली लावली आहे. मला प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा खूप राग येतो, पण कोणीतरी प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा चांगला उपयोग केलेला आहे. इथे लावून ठेवली आहे म्हणजे हे मार्कच असेल. आणि पुढे चालत चाललेलो आहे आम्ही.
आता इथे आलोय आणि हा इथे रॉकी पॅच आहे. रॉकी पॅच मधून जायचंय.
तो रॉकी पॅच फक्त नावाला आहे, एवढं काही अवघड नाही आहे. त्याच्यात खाचखळगे आहेत, लगेच वर चढू शकतो. फक्त पावसाळ्यामुळे त्याच्यावर थोडंसं शेवाळलेलं आहे म्हणून घसरण्याची भीती आहे.
हा बघ,
कसं वाटतंय शिवांश?
खूप चांगलं.
कसं कुठं असलं का वाटतं तुला?
गावा नाही, महाबळेश्वरच्या टेम्पलला
गावात महा
महाबळेश्वरच्या टेम्पलला आहे.
तेव्हा तिकडे ते कसं तळ आहे मस्त. ते बघ ते.
आपण तिथपर्यंत.
खतरनाक ट्रेक आहे. एक तर ते खूप पावसामुळे गवत वगैरे वाढल्यामुळे पूर्ण काय पूर्ण आपल्या उंचीवर गवत वगैरे आलं आणि त्याच्यातनं वाट काढत काढत जावं लागतंय. पूर्ण कुठे कुठे काही काही ठिकाणी कापलं पण आहे आणि मच्छर आहेत, खूप मच्छर चावतायत. ओडोमॉस लावून येत जावा. आम्ही इथं ओडोमॉस लावून यायला विसरलोय परत, दरवेळी विसरतो.
दरवेळी विसरतो.
आम्ही तुम्ही येऊ नका कधी पण.
कशाला
हा खूप खेकडे
खूप इकडे.
आणि याला मध्ये पटरीवरनं.
येऊ पण नका बोलतोय आणि पटरीवर नाही आपण बोलतोय. फायनली मस्त पठारावर आला, अजून वर चढायचंय. हो शेट,
दो पल की खुशी देखी नहीं जाते भगवान से.
Oh no shit. आता फ्रेश वाट. ए माझे पाणी गेलंय माझ्या केसात.
आता पठारावरून पुढे निघालोय. आता छान पायवाट टाकली आहे, हे बघा.
काका तुला नाही चावते.
आता ऑलमोस्ट पोहोचलोय आम्ही. मच्छर खूप आहे, खूप मच्छर आहे तिथे, बापरे.
शिवांच्या हाताला खूप चावले. नम्रता
फायनली 2 तासाची तंगडतोड केल्यानंतर, 2.25 तासाची तंगडतोड केल्यावर पोहोचलेलो आहे. हा बघा दरवाजा. वरती पोहोचल्या पोहोचल्या इथे बघा शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे. आणि हा बघा वरतून दिसणारा परिसर.
खाण्याच्या कट्टी होईल.
दादाला दादाला गरज.
हा मला का गरज आहे, मला का गरज आहे.
बारीक झालायस ना.
आता फोर्ट एक्सप्लोअर करतोय. इथे एक पाण्याची टाकी आहे. असं काही कन्स्ट्रक्शन वगैरे दिसत नाही फोर्टमध्ये.
डुबकी मारायची आहे का?
इथून आपल्याला इर्शाळगड, प्रबळगड, कलावंतीन दुर्ग, माथेरानचा डोंगर, त्याचबरोबर मोरबे डॅम आणि अजून बरेच काही गोष्टी दिसतात. पण आता एवढ्या धुक्यामुळे, ढगांमुळे ते काही आपल्याला दिसत नाहीये.
किल्ल्यावरती फक्त एक पाण्याचं टाकं दिसलेलं आहे आम्हाला आणि हा पोल आहे आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचं मागे स्मारक आहे, एवढंच दिसलेलं आहे, बाकी काही नाहीये.
एवढंच दिसलंय.
मे बी ह्या गवतांमुळे वगैरे सगळं लपलेलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाहीये. आता 10:30 वाजलेत आणि आम्ही आता खाली उतरायला सुरुवात केलेली आहे. किल्ला बघून झालेला आहे. जवळपास 1 तास इथे थोडासा आराम केला आम्ही आणि आता इथून पुढे आता आम्ही खाली चाललेलो आहे. सो it's 12:15 आणि आम्ही आमच्या गाडीजवळ पोहोचलेलो आहोत. ट्रेक संपवलेला आहे, मजा आली. दमछाक करणारा होता, ॲक्च्युली ह्युमिड होता वेदर, त्याच्यामुळे खूप घाम आणि त्याच्या जंगलामध्ये मच्छरांचा खूप त्रास झाला. ओडोमॉस घेऊन यायला पाहिजे होतं. तर मी सजेस्ट करेल की पाऊस गेल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात वगैरे ह्या ट्रेकला या, एकदम भर पावसाळ्यात येऊ नका. इथे आपण डायरेक्ट Palasdari स्टेशनवरून गेलेलो आहे, तर इथे गाव वगैरे काहीच नाही आहे, म्हणजे बेसला काही नाश्त्याची सोय किंवा रस्त्यात काही नाश्त्याची सोय वगैरे असं काही नाही आहे इथे. त्याच्यामुळे स्वतःचं पाणी, खाद्यपदार्थ वगैरे घेऊन जावा. नेवाळी गावामधनं एक आहे रस्ता, तो दुसरीकडनं आहे. तर त्या नेवाळी गावात काही सोय होत असेल तर माहीत नाही. 2 रस्ते आहेत, आम्ही आलो तो Palasdari स्टेशनवरून आणि एक नेवाळी गावातनं. तर नेवाळी गावातनं जात असाल तर तो रस्ता मला असं माहीत नाही. त्याच्यानंतर जायला आम्हाला 2 तास लागले आणि यायला पण काहीतरी 1.75 तास लागले. तर मजा आलेली आहे आणि आमचा ट्रेक आम्ही संपवतोय.